4 महिन्यापूर्वी मोठ्या कष्टाने एका कांद्याला 10-10, 11-11 वेळा हात लावून तो चाळीत साठवलेला आहे. 4-5 महिने होत नाही तोपर्यंत कांद्याची दुरावस्था आपण बघतो आहोत. या कांद्याला सर्वत्र कोंब फुटत आहे आणि आज भाव 1000-1200 रुपये, किमान 3000 रुपये भावाची शेतकऱ्यांना अपेक्षा असताना शासन काही करायला तयार नाही, निर्यातीचा निर्णय होत नाही, बांगलादेशची बॉर्डर बंद आहे. अशा अवस्थेत शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि हा एवढा कष्टाने पिकवलेला कांद्याचं करायचं काय, हा गंभीर प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभा आहे.
कांद्यावर तुम्ही प्रश्न विचारला असता कांद्याची परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. कांदे सडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि कांद्याची परिस्थिती अशी झाली की कांदे एक 15 दिवसापूर्वी 2000 विकत होते, आज कांदे 800 ते 1000 रुपये विकताय आणि शेतकऱ्याला याच्यात काहीच राहत नाही. सरकार वेळोवेळी फक्त आश्वासन देत आहे. आश्वासन देऊन फक्त काय करतं, मागच्या 3 वर्षापूर्वीचं सुद्धा अनुदान शासनाने दिलेलं नाही, 50% शेतकऱ्यांचं राहिलेलं आहे. आता हे अनुदान केव्हा देतील केव्हा नाही याचं काही सांगता येत नाही, देता का नाही याची शंका नाही. सरकारचं जर स्वतःचे जर मंत्र्याचे आमदारचे पगार वाढवायचे असले तर एका तासात एका रात्रीत वाढतात आणि शेतकऱ्यांचं मोर्चे करा, आंदोलनं करा, त्यांच्याच पोरांनी जेल भोगा, हे सगळं चालू असताना सरकार याच्यावर दुर्लक्ष करतंय आणि व्यापारी सुद्धा या गोष्टीमुळे संकटात आहे. माझी मागणी एवढी आहे, व्यापाऱ्यांना जर समजा वर पैसे मिळेल तर व्यापारी या सड्या भावात कांदे घेतील. व्यापाऱ्यांना जर वर काय कांदे पाठवायचे आणि घ्यायचे कसे, व्यापारी अडचणीत येतात या गोष्टीमुळे. व्यापारीच अडचणी झाल्यामुळे शेतकरी अडचणीत येते. याला मेन कारण म्हणजे सरकार.
किती हमी भाव दिला पाहिजे, काय भाव पाहिजे?
सरकारने हमी भाव 3000 रुपये दिला पाहिजे आणि 1000 रुपये अनुदान दिलं पाहिजे.